हॅलो, अरे येऊ राहिलो ना, तुला दम नाही का रे? अरे आईने डाबा केला नव्हता लवकर, तुला कसं कळत नाही? थांब ना तिथं. ए बाय, तू जर तिथं थांबला नाही ना, मी तो अशी बोलणार नाही बरं का. ठेव फोन. आईला काय मित्र आहे राव, थोडाही दम नाही.
या गावात लय खडे झाले, दळण करावं लागत आहे. काय बायको नसली का असं अवघड दिवस त्या. एक पाहिजे बरं तर गहू पाहावं लागत आहे. ए काय रे, कुठे चाललाय?
काय? कॉलेजला.
ते अजून तो कॉलेज चालूच आहे काय?
हा मग.
किती शिकतो आठ तास?
हा मग आता घरी करमत नाही, शिकावा.
हा तो बरं आहे तो म्हातारा देतो तुला कॉलेजला काढून मस्त आहे का?
अहो ते जाऊ नको म्हणते आहे, घरी थांबलं का जाय वावरामध्ये, दे बारे, जाय निंदायला, जाय खुरपायला, जाय जनावर घेऊन चारायला.
मग तुला कटाळा येतो काय शेती करायचं?
त्याच्यामुळं तुम्ही जातोय.
मग तिकडे मस्त साठायला येत असं आहे ना?
साठायला का आता मी अभ्यास करीतोय.
हा का?
हा मग.
मग कमी कमी बापाचं नाव कमव जरा, सर्विस लागलं पाहिजे बस.
अहो सर्व्हिसलाच लागायचंय मला आहे ना, शेती करायचीच नाही तुम्हाला सांगतो.
हा हा ना,
हा हा, अहो एवढ्या दिवसापासून पाहतोय शेतीमालाला कोणालाच कशालाच भाव नाही ना.
हे कालच नाही भाऊ, आता हे एवढा मोठा बॅ तबेला टाकून तुला गायचा पाहिलं ना, एकटा माणूस असताना मी एवढं करतोय पण काहीच परवडत नाही भाऊ, काय सांगतो.
बंगल्याचं काम केव्हापासून चालू केलंय हो?
पाय आता तुला माहित नाही का, 6 महिने भाऊ काम चालू आहे ना.
नाही ना. मग अजून कसं पुरव आहे ना ते?
झालं आता काही नाही राहील, फक्त लाईट फिटिंग आणि ते राहिले आणि खाल्ल्याला कलर जायचं राहिलं फक्त.
आतमधलं सगळं झालंय.
मध्ये सगळं ओके होईल.
बरं मी ना जातो, माझा मित्र पुढं थांबलाय, परत तो म्हणशील चायला तू
बरं मी काय जा, तू चाललाय ना तर आपले 2 रूम बाकी राहिले भाड्याने द्यायचे.
म्हणजे
जर भेटलं तुला कोणी ते विचारलं तर सांग.
खाली का?
हा ते पुढली लाईन आहे ना ते सगळे भाड्यातून द्यायले.
हा नाही ते मला माहित आहे.
पण फक्त इटले 2 राहिले आता.
ये ना.
हा
बरं बरं, कोणी भेटलं तर सांगेल ना.
सांग तुला, जातोय तू मग असं रस्त्यानं. हा हा
हां चालेल, येऊ का? माझा मित्र वाट पाहतोय, तो आहे ना, नाही तर जायचं निघून, मग मला पाय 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 2 किलोमीटर जायला लागल.
बरं संध्याकाळी टाळायला गेला होतो म्हातारा सांगशील का?
काय
त्या बाबराव काकाने मला पाहिली बरं गहू सांगितले.
गहू? अहो आमच्या घरीच गहू नाही, आम्हीच मामाकून गहू आणले.
नाही हा काय?
हा
नाही मग मी पाहतो दुसऱ्या कोणाकडे तरी.
चालेल, येऊ का?
हा ये, पण तेवढं पाय बरं का भाड्याचं एक.
कोणी हा कोणी भेटत सांगतो, काही टेन्शन घेऊ नका.
बस. हा बरं बरं.
येऊ का?
बाई सासूनी दिलं काढून. ए पोरांनो, अरे चला ना, या पोरांनी पार जीव घेतला. ए पप्प्या, अरे चाल ना बाबा लवकर.
हो चल चल.
ए चाल रे गंग्या. पार तुम्ही पार मला दोघांनी नको नको करून सोडले, असं वाटतं एक एकाला पार सट करून. अरे तिकडं कुठं चाललं, इकडं चाल ना.
मग कुठं जायचंय मम्मी?
अरे बाबा, तो आजीनी काढून दिलं ना आपल्याला घराबाहेर. हा मग आता रूम पाहायला नको का एखादा?
हा आता काय आता का रस्त्यावर राहायचं का?
कुठे मम्मी, कुठे चाललोय? हा
हा एखादा रूम पाहायला पाहिजे ना, त्या म्हातारडीने दिलं ना काढून. हा तुमचा
तुलाच कळत नाही मम्मी, त्या म्हातारीच्या डोक्यात दगड घालायचा होता ना.
अरे बाबा डोक्यात काय तीच मा डोक्यात दगड घालील. तुला सांगते पप्प्या, गंग्या तो बाप गेल्यापासून तिने असंच नको नको करून सोडले माहितीये का. मी कसे दिवस काढीते, तुम्ही लय लहान लहान होते, आता तरी तुम्ही मोठे झाले जराशे. हा
पण खेळत बसला असता का नाही घरी मी?
तुम्हाला नुसतं येऊन जाऊन खेळायचंच. रूम पाहू एखादा चाल, तुम्हाला कुठंतरी ठेवायला पाहिजे ना, का रस्त्यावर ठेवू का मी? हा पार तुम्ही माझा जीव घेतला दोघा जणांनी, हात सोडून पळा त्या काय गाड्या घोड्यांचे, तुला कळत नाही का? तू मोठा आहे ना त्याच्यापेक्षा. चला.
मम्मी कुठे चाललोय आपण?
हा अरे बाबा रूम पाहायला चालू या इकडं सावलीला या.
कुठे कुठे आहे?
पाहू कुठं कोणाला तरी विचारून पाहते, भेटला तर भेटला.
ए मम्मी, मला भूक लागली, आईस्क्रीम खायचं.
हा बाई या गंग्याला तर पार काय करावं काय नाही, नुसता उठल्यापासून खात राहतो.
कोणतरी चाललंय बघ ना.
कोण आहे काय रे बाबा?
तुम्ही नवीनच दिसताय, कुठले तुम्ही?
हा आम्ही ना लय लांबून आलोय.
लांबून?
हा लय लांबून आलो आम्ही उस्मानाबादवरून.
कुठून? आणि इकडं कुठं?
हा इकडं चाललोय. आमच्या ना मा सासूनी ना काढून दिलं घराबाहेर. ये दोन पोरं आहे माई, त्यांना घेऊन चालले. आता रूम पाहायचा आहे भाड्याने एखादा. ए पोरा इकडे तिकडं कुठं चालला तिकडं? अरे तुला इकडं बस ना खाली, बस ना गपची. हा पार ना येड्यात काढून सोडलं तुम्ही. हा पोरं आहे माई दोन.
ये.
हा मग ना त्यांचा बाप मरून जायले.
हा का?
हा ते लय लहान लहान होते ना बाळा त्या, तेव्हाच मरून जायले.
हा.
तशी मी या पोरांना ना एवढलं केलं लहानचं मोठं.
बरं मग आता इकडं कुठं चालले?
आता रूम पाहायला चालू, एखादा रूम भेटला ना तिडंच कामधंदा करील आणि तिडंच या पोरांना शाळेत टाकील आणि तिडंच राहील.
हा का?
हा
म्हणजे तुम्हाला भाड्याने रूम लागतोय?
भाड्याने रूम पाहिजे. हा आहे का तुमच्या गावात कोणाचा रूम बिम आहे ना?
मग आहे ना. मग
मग सांगा ना आम्हाला पत्ता बित्ता.
आता तुम्ही ना असंच जा सरळ.
सरळ जाऊ.
हा सरळ तुम्हाला एक पिकअप गाडी दिसल.
हां हां हां
पिकअप गाडीच्याच थोडंसं पुढे.
हां हां पिकअपच्या पुढं का?
हा हा बाबूराव म्हणायचं, बाबूराव.
हां अच्छा बाबुराव म्हणू का?
हा म्हणजे तुम्हाला बाबूराव दिसल, कारण गावामधले लोक आहे ना दुपारच्या वेळेस सगळे कामाला जाते ना, बाबूराव घरी राहतोय.
हां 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 त्यांचा स्वतःचाच रूम आहे का?
हा त्यांच्या लय खोल्या आहे.
हा ना.
हा
हां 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 बरं चालेल चालेल.
जा तिथं परवडल तुम्हाला.
आडनाव काय आहे त्यांचं?
त्यांचं जाधव नाव आहे. हा हा
जाधव, बाबुराव जाधव का? हां बरं बरं चालेल चालेल. लय उपकार झाले बरं का भाऊ.
हा हा.
हां काय करतो बाबा? हाय अरे कोणाच्या काय खिशात हात घालितो या पोरला ना, आता मी लय ठोकणार आहे घरी जाऊन, खरं सांगते. मला पर रडायची पाय आणली तर.
आईला बाईची लेकरं तर लईच भारी आहे, लईच खोडशाळ दिसत आहे. आईला ते बाबूरावचं तर काय करतील आणि काय नाही बाबा. बाबूरावनी खोली दिली म्हणजे बरं होईल त्याला. जाऊ दे, आपल्याला काय करायचंय. बाबूरावनी सांगितलं होतं मला, कोणी असेल भाडेकरी तर पाय बरं. त्या रस्त्यात मला ती बाई भेटली, जाऊ दे, तिला सांगितलंय जायला आपाप. मला वेळ झाला एक तर कॉलेजला जायला.
चला या बाय तिकडे गेल्या.
हात दुखतात, सोड ना जरा.
अरे काय झालं तो हाताला, चाल ना बाई. ए पोरा, अरे ट्रॅक्टर काला चढवतो बाई, आता काय कर, उतर खाली, उतर लवकर.
थांब ना, थांब ना. ए, इथं काय बघू दे ना, थांब ना.
अरे कोणा, अरे तो मालक आला तर बोलाल ना आपल्याला. ए पोरा बाई आता काय करावं यार? अरे चाल ना लवकर, उतर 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 लवकर खाली.
ए, मम्मी तुला लयच गडबड आहे. एक तर खायला पण देत नाही, खेळून पण देत नाही.
अरे कोणा, अरे ज्याचा ट्रॅक्टर तो आला तर तुला बदाडून काढील ना बाबा.
मम्मी भूक लागली.
चल तुला भूक या बाय रूम पाहिला का?
याला बरं भूक लागली बघ.
या बाय बाळांनो रूम पाहिला का? मग आपण आहे ना जेवायला बसू. हा तुम्हाला काय खायचं मला सांगा.
हा, मला आईस्क्रीम खायचंय.
आईस्क्रीम तुला रे, तुला लॉलीपॉप, तुला आईस्क्रीम,
लॉलीपॉप पाहिजे. हो.
हा.
तुम्हाला दोघांना देते मी. या बाय तुम्हाला मी लहानपणापासून काय कमी केलं का?
नाही.
हा आप तो पप्पा गेल्यापासून काय कमी केलं का?
नाही नाही नाही.
हा मग मी तुम्हाला आता जेवू घालते, फक्त आहे ना रूम पाहू दे मला.
हा
हा
हा रूम पाहिलं का मग आपण सामान आणून टाकून लगेच जेवायला बसू. हा
हा
हा मम्मी.
हा चल
मम्मी इथं कोणतरी आहे बघ.
ये. हा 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 थांब बरं का, या काकांना विचारते ना. हो बाबा, ते बाबराव जाधव कुठं राहते?
हा बाबराव दादा मी स्वतः आहे.
तुम्ही आहे का?
हो काय?
बया बरं झालं देवा आणि भेटले.
हा
अहो आम्हाला अशी माहिती मिळाली तुमच्याकडं रूम आहे असं, रूम भाड्याने.
हा हा रूम आहे का?
हा आहे ना?
आहे ना, रूम आहे ना. बसा बस.
हा हा ते आम्हाला रूमच पाहिजे होता भाड्याने.
पाहिलं ना.
हा
तुम्ही कुठले तुम्ही?
आम्ही ना लय लांबून आलो, उस्मानाबादवरून आलो.
उस्मानाबाद?
हा
काय करता इकडे येऊन?
इकडे येऊन ना म्हणजे असं आहे, मा पोरांचा बाप आहे ना लय लहानपणीच वारून जायले, पोर लहान लहान होते तेव्हा. हा मग सासूचं आणि सासऱ्याचं आणि आमचं पटाना आम्हाला तिघांना हाकलून दिले घराबाहेर.
हो का? अरे
मग आम्ही आता कामही पाहणार आहे आणि रूमही पाहिजे आम्हाला भाड्याने.
हो का?
हा तुम्ही दिला तर लय उपकार होतील बरं.
नाही, रूम आहे माझ्याकडे.
आहे ना?
हो आहे.
बरं झालं, बरं द्याल का मग आम्हाला?
तुम्हाला कोणी सांगितलं का कोणी?
हा ते एक पोर शाळामध्ये चाललं होतं, तर म्हण कुठले तुम्ही, तर म्हणले आम्ही लय लांबून आलोय.
हां,
तर हा असा उंच लंबू आता गोरट्याला.
असं उंच लांब पोरगा होता का? काळे कपडे घातले होते का?
हा हा बरोबर बरोबर बरोबर.
मग तो मधू होता. बरोबर बरोबर.
हा बारीक केस होती, बारीक.
हा बारीक केस होते ना.
हा
हा हा याच्याबरोबर लक्षात राहिले.
तो आमच्या इकडूनच जात होतो कॉलेजला ना.
हा बारीकच केस होते.
हा का? म्हणजे पोर शाळेत जात्या का?
हे शाळेत जाते पण त्यांची 4 महिन्यापासून शाळा बुडाली.
का बरं?
मग ते आमच्या सारखी भांडणं चालू आहे घरामध्ये. मग नवरा मरून गेला, सासू म्हणती तू इडं राहूच नको, तो पोरांना घेऊन तो कुठे सपाटा कर म्हणती.
हा बरोबर. अरे बापरे.
हा मग त्याच्यामुळे ना मी म्हणले मा पोरं आणि मग हा तुम्हाला सांगते, माय पप्प्याचे पप्पा आहे ना असे जीव लावायचे.
नाही पण पोराला बाप लागतोच पण. हा ना.
ए पोरा इकडे ए, आणि रे पप्पे त्याला इकडं इकडं ये, तू इकडं बसतो का गपचीप?
पोर आता आवची दिसते तुमची.
ते लहान लहान आहे, त्याला काय कळत.
काय करायचं लेकर आहे ते.
हा बाप गेला तेव्हा तर असे बाळा तेव्हाच होते.
हा बरोबर
हा आता मी त्यांना लहानसं मोठं केलं, शिकवलं असं.
बरोबर. मग मग रूम आहे बाई, पण हे बघा ती पुढली लाईन आहे ना कौलरी, ती आखी भाड्याने द्यायला.
हा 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 का?
फक्त आता इकडं 2 रूम शिल्लक आहे, त्यात तुम्हाला एक रूम देतो मी.
हा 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 द्या ना द्या ना.
मग
मग भाडं बिडं काय आहे रुमाला?
भाडं आता काय, आता काय भाडं घ्यावं तुमच्याकडे, आता तुमची अवस्था पाहिली असे, आता एवढं लांबून आले
हा ना, काय करते आता, तुमच्यासारखे असे दयावान लोक नाही राहिले जगामध्ये.
तुम्ही. तुम्ही आता काही कामधंदा करणार का?
काय काम आहे तुमच्या घरी?
आमच्याकडे काय नाही, घर काम केलं तरी चालेल, काही राहिलं शेतीचं काम करायचं, दोन भांडे येते किंवा स्वयंपाक पाणी केला तरी चालेल.
हा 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 धुणं भांडे ना, चालेल चालेल करील. स्वयंपाक?
हा म्हणजे काय माहिती का आता तुम्हाला सांगू का, माझी बायको आहे ना एक जण मागं निघून गेली,
हा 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 का?
10 वर्ष झाले. हा
पोरा अरे गप ना, काल हसतो
याला काय असं आलं
ते, असं त्याला सवय आहे, त्याच्या बापाला अशी सवय होती हसायची.
मध्येच असायचे का?
हा हा
तर मावाला असं व्हायलंय तुम्हाला सांगतो बाई, तर मग माझी बायको एक जण संग 10 वर्ष झाली तशी निघून गेली.
हा हा
तेव्हा आता तुम्ही यायच्या आता ना, तेव्हा हे दळणच करीत होतो गावातले खडे निश्चित होतो.
हा हा बाया म्हणजे सगळं तुम्हीच करते?
हा आता दळून आणायचे, हा सगळं मीच करतो. मग आता काय करता, हे बाई बांगल्याचं काम चालू होतं, बांगला स्वतःचा आहे.
हा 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 बांगला तुमचा आहे का?
हा स्वतःचा आहे हो.
हा मग तुम्हाला पोरं सोरं
मला पोर स्वर अजून काहीच नाही, काही लग्न झालं 2 वर्षात बायको निघून गेली दुसऱ्या मागं, लगेच 2 वर्षातच.
म्हणजे झालीच नाही का? लगेच गेली निघून? अरे रे रे रे, तुमचंही कठीणच आहे मग.
मग आता काय करते, सगळं एवढं बनवलं, काय करते एकट्या माणसानं, एवढे रूम बांधले, भाड्याने दिले.
हा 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 कठीण.
मग काय माय माहिती, मग कसं तुमचे पोर आहे, तुम्ही तुम्ही घराच्या घरात कामधंदा केला तरी चालेल, तुम्हाला पेमेंट देऊन टाकेल मी.
हा हा घरात ना. अबे आता कसं आहे सांगू का, तुमची बायको नाही आहे, घरात काम करणं म्हणजे थोडं कठीणच आहे.
हां
मी वावरात करील ना.
बरं वावरात करा, काय प्रॉब्लेम नाही मला, वावरात करा, मी करेल घराच्या घरात माझं स्वयंपाक पाणी, माझं काय टेन्शन नाही.
हं? हा बर. हा हा चालेल चालेल.
पण तुमच्या पोराला तुम्ही तुमच्या रूममध्ये स्वयंपाक पाणी करून घालायचा आणि आवरला का तुमचं तुमच्या कामाला लागायचं, म्हणजे तुम्हाला मी वेळेवर पगार देत जाईल.
हा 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 चालेल चालेल. मग रूम दाखवा ना आम्हाला.
चला मग रूम पाहून घ्या, चला चला
हा हा चला बरोबर, चला रे पोरांनो, हळूच उतरा.
चला चला
चल उतर.
चला.
इकडे ये रे गंग्या.
येवा ये भाडं तरी द्यायले.
अरे त्या बाबाच्या किटल्या काला घेतो, दुधाच्या किटल्या आहे, त्या मारील ना तो.
अ, हे काय हो पोर वस्तू मला मागायच्या त्या या पोराला दापा बा.
काय नाही काय नाही ते ए ते हाय आता लहानच आहे.
अहो याला वस्तूला हात लाव, त्या वस्तूला हात लाव, माही नुकसान करतील हे पोरं.
नाही हो नाही, तुमची काहीच आम्ही नुकसान नाही करणार, काहीच नाही करणार.
मग आता काय सांगा. आवा हा रूम भाड्याने द्यायला, तो भाडे करू कामावर निघून गेलाय तेव्हा कुलूप लावून.
हा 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 एक आहे का?
या बा, हा एक आहे आणि तो एक आहे. या इकडे या. या म्हणजे दोन रूम आहे, तुम्हाला कोणते दोन्हीतून कोणता पास करता पा.
हा हा याला काय भाडं आहे?
हा सारखंच देतो भाडं, भाड्याचं काय नाही, 4-4 हजार रुपये.
4-4 हजार.
हा बरं काय द्यायचं तुम्ही मला सांगा बरं.
थोडं कमी नाही होणार का?
जाऊ दे आता तुमचे पोरं पाहून ना, आता तुमची परिस्थिती पाहून.
हा तेच म्हणले थोडं मागं पुढं सरकून घ्या ना.
हा चालेल मग. बरं त्या 3,000 रुपये द्या.
1000 देऊ का?
नाही आता 1000-1500 दिवस राहिले का तुम्हीच सांगा. हा
हा नाही राहिले, पण आता खोले एवढे हे नाही ना हो, ते कौलाच्याच तर आहे,
मग कौलाच्या पण पाण्याचा थेंब खाली येत नाही, अजिबात गळती नाही.
गळती बिळती नाही ना? हा सारवायला लागत आहे ना हो.
मग सारव मंच मध्ये सारवायचे तुम्हाला का बाहेर सारवायचे? हा
हा हा हा पण आता माई परिस्थिती अशी, लहान लहान पोरं आहे, थोडं घ्या सांभाळून, आता काय करते.
आता घेतलंय सांभाळ तुम्हाला, पण आता काही नाही, 2,000 रुपये द्या आणि राहा.
हा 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 मग कमी नाही होणार काही?
असं काय आता यात काय कमी करू तुम्ही सांगा.
आता बाय मला परत पहिल्यापासून या पोरांचं शिक्षण हे ते सगळं सुरू करायला लागेल, थोडाफार पैसा पाहिजे ना जवळ नाही का मग.
हा ना पोरायला तर दाड्या मिशे आले हो, पोर बारीकले नाही दिसते.
हा
चिटकवली ती, चिटकवली.
चिटकावली
हा
आता या बाय तुम्ही ना आमच्या पोरांचं पार दाड्या मिशनचं काढू नका बरं का, तुम्हाला सांगत.
नाही सांगता होत नाही तसं नाही, तुम्हाला नका राग येऊन बस.
हा नाही नाही, तुम्हाला फक्त रूम देण्याशी मतलब आहे ना.
नाही रूम घ्या तुम्ही.
आणि मग
बरं राहा, मला काय करायचं त्यांना दाड्या मिशी येऊन नाही तर काय मला काय करायचं.
ते काय त्यांचा बाप गेला ना म्हणून त्यांना लेट शाळेत टाकलं, म्हणून ते एक पाचवीला आहे आणि एक सहावीला आहे.
असं आहे काय?
हा हा
हा पाचवीला आहे का?
मी पाचवीला,
पाचवीला आहे आणि हा सहावीला आहे.
पण हा हुशार दिसतोय मला जास्त,
हा सहावीला.
हा अरे अहो तुम्हाला सांगते लय चटपट आहे बापावानीच त्याचा बाप.
बोलका लई. पाणी भरायचं काम करेल का? पाणी पाणी भरेल शेतीमध्ये मावाल्या
हा कुठं शेतीत ना, पण अजून लहान आहे तो,
देशील का बारे?
बार कसलं बार
हा उसाला याला त्याला
मला नाही माहिती.
ते आहे काय नाही त्याला काय कळत.
त्याला काय कळत अजून, लहान लेकरू आहे ते अजून.
बरं तुम्ही ते देशाल ना बारे शेतीला?
हा पण आम्ही करील सगळं करील मी.
हा मग काही नाही टेन्शन. हे बा बंगल्याचं काम चालू आहे आपल्या, काही टेन्शन नाही.
हं हा हा तुमच्या बंगल्यात नाही का खोली एखादी?
तुम्हाला मस्त पैकी इकडं राहायचंय. बंगल्यात आता असं आहे ती मला एकट्यालाच लागत होतो रूम, आका बंगला असं आहे ना.
हा
आणि जर वाटलं तुम्हाला बोलले ते वाटलं तर मग येत जा.
त्याला आण रे इकडं.
पोर तुमच्या अवचिंदे वाटत आहे लय.
अहो लय औषिंदे तुम्हाला सांगते ना, त्यांचा बाप तसाच होता.
हा का?
हा लय औषिंदा होता.
अरे पोरा कसं वागायचं आई बरोबर? हा तुम्हाला दुसरं कोणी आहे का आता जीव लावायला?
हा
हा बापाने नाही सांभाळलं मग आईला असा त्रास नाही द्यायचा. हा तुम्हाला लहानसं मोठं करू राहिली ती. हां
त्यांना भूक लागली.
भूक लागली?
हा.
हा, आईस्क्रीम खायचंय मग.
जेवणात
दोघांना जेवायचंय.
मग आता डबा नसेल आणेल ना?
नाही ना, तेच ना, त्यांना म्हणले रूम पाहिला का तुम्हाला जेवायला दे.
बर, तर पोराला जेवायला दिलं असतं, तुम्ही तर पाहिलं ना मी दळण करीत होतो, पण माझ्या नेमकं पीठ संपेल.
हा हा. तुमचेच हाल चालू आहे.
नाही, माझ्या हाल बिल नाही काही, मी सगळं हातानेच करतोय.
हा हा, पण हातानेच परपंच चालू आहे ना तुमचा.
हा हा हा, पण मग आता त्याला जेवायला दिलं असतं, पण पीठ संपलं.
आणि मग हा हा
मग आता काय करू? तुम्हाला आहे ना वाटलं सर आहे ना, माली बायको 10 वर्ष निघून जायले, बरोबर?
हा हा.
आणि तर ए काय रे ते मोबाईल घेऊन पळालं बाई.
ये
ए अगं ते पोर पाहता आलं.
ए अरे इकडं, ए अरे त्या काकाचा मोबाईल काला घेतो?
काय पोर आहे बा आता याचं अवघड आहे.
काय नाही काय नाही, लहानच आहे ते, त्यांना काय कळत आहे काय.
हा ते दोन्ही घेऊन पळावला होता काय?
नाही नाही, जाऊ द्या. अहो ते लाडाने नाही, त्याच्या बापाचा मोबाईल असंच पळवायचं ना, त्याला ती सवय लागेल.
हा का? हा, असं हात नाही लाव कोणाच्या वस्तूला.
हा हा, नाही नाही, ते काय हात नाही लावते तसे.
हा? ते मा ऐका ना तुम्ही, मी काय बरं मा ऐका ना तुम्ही. बरं तुम्हाला मी बंगल्यात खोली जागा देईल राहायला तुम्हाला, पण माली बायको 10 वर्षापासून जायला निघून.
हा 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 ना, हा हा.
हा, तर मग मग तुम्ही राहशाल का बंगल्यात?
बंगल्यात
हां,
दिला रूम तर राहील मग आता काय.
पण पहा बा, मग तुमची सोय होईल, माझी सोय होईल राहायची आपल्या रूममध्ये,
काची. हा हा हा
बरं आहे की नाही? तुम्हाला आधार राहील आणि मला मला तुम्हाला आधार राहील आणि तुमचा मला आधार राहील.
हा हा. आम्हाला आधाराचीच गरज आहे खरं आता.
मग मी तेच पाहतोय केव्हाच, म्हणजे लय देवा शोधितोय.
मग तुम्ही दुसरं लग्न करायचं ना.
नाही नाही, मी थांबून घेतलं. काय होतलं माहिती काय, एवढी मोठी इस्टेक आहे, काय करता दुसरं करून?
थांबून घेतलं ना. हा मग तेच म्हणते, इष्टकीला कोणी वारस पाहिजे ना तुमचं.
नाही, आपल्याला वारस नाही लागत.
हा नाही का?
नाही, मी एखाद्या संस्थेला देऊन टाकील.
हा ना, हा
हा, आपलं काम असं आहे. पण जर आलंच एखादं होऊन तर मग आपण करू शकतो.
म्हणजे करायचंय का तुम्हाला होणार?
हा, मग तुमची इच्छा असेल तर पहा बघ.
हा हा, नाही नाही, अहो मला दोन पोरं आहे माय.
नाही, असू द्या ना, असू द्या ना, असू द्या.
हा नाही.
अहो मी काय म्हणतो, तुम्ही ऐका, या पोराचं शिक्षण चांगलं करू आपण. मी यायला इंग्लिश मिडियमला शाळेत टाकीतो.
हा हा, इंग्लिश मॅडमला.
हो.
हा ते आहे ना, लहानपणी तिथं बालवाडी जायचे.
हां
हा मग तिथंच सुकडी खायचे, भात खायचे.
हा, मग पहा बरं.
पण इंग्लिश मॅडमची त्यांना सवय नाही ना.
नाही नाही, इकडे शिक्षण चांगलं आहे ना.
हा ना. ए पोरांनो, करशील ना अभ्यास?
जाऊ दे, किती पैसा लागतो.
हा हा
हा हा
हा मम्मी.
हा, पण पहिला आईस्क्रीम.
हा, पहिलं त्याला आईस्क्रीम खास.
हा देतो देतो तुला आईस्क्रीम देतो खायला गप.
ए बाय, तुला सगळं भेटेल, शांतता धर थोडी तू.
हा, तर काय करा, तर पोराचं शिक्षण मी करतो, काही टेन्शन घेऊ नका, तुम्ही बिंदास राहून जा.
हा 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 हा, पण या बाय अजून कसं आहे, मला पाहू द्या आधी तुमचं घर बीर ते.
तुम्ही सगळं पाहून घ्या ना, तुम्ही चला वाटलं घरात बंगला पाहून घ्या, वाटलं कसं काय, चला पाहून घ्या, चला चला बरं.
हा हा, बंगला दाखवत्या का? हा चला मग, चला रे पोरा.
परत तुमचं मन गास घुस नको व्हायला. चला बरं, या इकडे या. हे पोरा इकडे या. काय नाव आहे यांचे?
एकाच नाव गंगे, एकाच नाव पप्पे.
हा का, गंग्या पप्प्या.
हा
हा, अरे वा, नाव भारी.
हा.
या इकडे या, इकडे या. तिकडे कुताडे तुम्हाला धरेल, नवीन आहे तुम्ही.
त्याचं नाव नाही घ्यायचं बरं का कुत्र्याचं. गांग्या, पप्या, कुत्र्याचं
हा.
चल.
नाव नाही घ्यायचं. हा
हा.
नाही नाही, ते नाही काय म्हणणार.
हा या या इकडे या. एवढं अजून खाली आहे ना, अजून थोडं काम राहील बाकी, वरलं काम झालेलं आहे.
हा हा हा, लय लय मोठा आहे हो बांगला.
हा आपण म्हणजे ना तुम्हाला सांगू का, खाली काय राहायचं नाही आपण.
हा हा हा
आपण हे जिन्यानं वर जायचं, वर रूमला बरी आपल्याला हवेशीर परत.
हा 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 ना, वर आहे रूम आहे का?
मग वर रूम आहे ना.
हा पोरांनो, तुम्हाला आवडलं घर?
हा.
हा हा
हा हा, इकडं राहायचं बरं का आपल्याला.
3 मजली रूम आहे आपली, म्हणजे वर 3 मजली बिल्डिंग आहे.
3 मजली का?
हो.
बाई, मला एवढ्या मोठ्या घरात राहायची सवय नाही हो.
अहो मी आता कसं राहतो सांगा बरं.
हा, तुमचं कठीणच आहे बरं का.
आणि मग सांगा बरं, मग उलट जोडायला जोड झालं ना आपल्याला तर चांगलं होईल असं म्हणतोय.
हा, भारी आहे तुमचा. हा, मग असला रूम तर द्या मग मला. हा हा
अहो बांगला भारी आहे बरोबर आहे, पण तुम्हाला बांगल्याचं रूमचं भाडं नाही परवडायचं.
हा, ते बरोबर आहे म्हणायला.
आणि
याला भाडं जास्त असेल ना?
मग मी तुम्हाला तेच सांगू राहिलोय, तर तुम्ही तिथंच राहा, कारण अजून या बांगल्याचं आहे ना खाल्लं खाल्लं काम बाकी राहिले करायचं.
हा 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 ना, काम अजून भरपूर बाकी आहे. हा हा
हा तर तुम्हाला या रूम भाडं नाही परवडायचं, मग तुम्ही त्याच रूममध्ये राहा.
हा हा, बरं चालेल, मी त्याच रूममध्ये राहते.
हां हां
मा पोरण मी राहते. वाटलं तर तुम्ही इकडं, तुमचा बंगला आहे, तुम्ही इकडं राहा, माय मी लेकरांना घेऊन राहते तिकडं.
चालेल चालेल.
हा, मी आता लगेच जाते आणि सामान लगेच घेऊन येते.
मग आता तुम्ही साहित्य का आणणार आहे? बरं मग मी येऊ का?
कुठं? नाही नाही, तुम्ही काल येते?
तुमचं सामान बरं करू लागायला.
हा, नको नको, माय पोरण मी भरीते ना, माय पोरण मी.
हां अगं ते पोरं बारीकले, त्याला काय भरतोय,
हा, अहो ते मला सगळं काम करू लागत आहे.
आपण जाऊ आता लगेच टपक्यान भरून आणू.
हा, नाही नाही नका, ते माय सास सासरे ते लय कठीण आहे. हे म्हणशील कोण बाबाला घेऊन आली.
हा का?
हा हा, लगेच येतो आम्ही.
बरं मग जा लवकर आणि लवकर या, संध्याकाळपर्यंत येशाल ना?
4 वाजेपर्यंत आम्ही गाडी भरून घेऊन येतो.
बरं बरं या या.
हा, आमचं सामान तरी किती काय, थोडंसं सामान आहे.
हा बरं आणा थोडंफार जा, काय राहिलं तर मागून घ्या.
हा बरं, तुमचं सामान द्याल का?
हा देईल ना मग त्याला काय हांडे भांडे काय लागेल तुम्हाला? हा आता मला एकट्या माणसाला किती लागत आहे वापरायला?
हा हा बरं, तुम्हाला काय गरज आहे एवढ्या सामानाची? हा चालेल चालेल.
हा असं नाही, या जाऊ, या जाऊ तुम्ही.
हा बरं, हा चला रे पोरांनो.
मग मी थांबू का इथं?
अरे बाबा, इकडं काल लगेच थांबवतो, सामान भरू लागाय. चाल तू. तो ना फार माल नको नको केलं बरं का. तो ना आता कामच काढायला लागल. हा पप्प्या जरासा शांत आहे, पण तू लईच आचपळ बाबा.
हा बाई गेली वाटतं. आला बाई लय भारी बाहेरची पोर हाय बारीकलीच आवडलेली तिचे, पण बरं आहे, चला तिला भाड्याचं रूम दिला मी एक. पण थोड्या दिवसामध्ये ना तिचं आपल्या ना लग्नाचं सेटलमेंट जर जमले ना तर तिचे पोरं आपण सांभाळू, तिला लहान करू त्या पोराचे वाटलंच तर. पण त्या बाईशी ना आपण कॉन्टॅक्ट करून ना लग्न करून घेऊ, म्हणजे माई सोय होईल आणि त्या बाईला आधार भेटेल आपला. चला काय अडचण येतील ते आता साहित्य घेऊ, मग पाहू. चला आता रूममध्ये जातो पाहतो.